श्री संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींची पंढरपूर वारी जरी आत्ता पंढरपुरातल्या विठोबाचं, विठ्ठलरायाचं दर्शन घेऊन संपली असेल, तरी पण तो जल्लोष आणि त्याचा परतीचा प्रवासही खरोखर सामान्य जनाला, श्रद्धाळूला अक्षरशः थक्क करतोच. बरोबर 31 दिवसांचा प्रवास संपून वारी ज्ञानेश्वर माऊलींच्या पादुका जेव्हा पुनश्च एकदा आळंदीला येतात, तेव्हा भक्तगणात, वारकरी संप्रदायात, वैष्णवात असा जल्लोष संचारतो. सामान्य जनाला थक्क करून सोडणारा प्रवास असतो हा, सर्वसाधारणपणे 280 किलोमीटरचा पायी केलेला. पण आल्यानंतरही त्यांच्यातला उत्साह, परमेश्वराच्या भेटीचा, विठ्ठलाच्या भेटीचा परमानंद परतीच्या प्रवासात अगदी शेवटच्या टप्प्यातही जाणवतो. प्रश्न पडतो, हा उत्साह येतो कुठून? श्री संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींच्या पादुकांचा पंढरपूर आल्यावर, विठोबा रायाला भेटून आल्यानंतर अशा फुलांच्या वर्षावात त्यांचं असं जल्लोषीने वैष्णव खरोखर माणसाला जर खऱ्या अर्थात ऊर्जा कशातून मिळत असेल तर ती श्रद्धेतून, आणि तीही परमेश्वराच्या श्रद्धेतून. अन्यथा एवढा थकवणारा उत्साह, प्रवास केल्यानंतरही हा उत्साह टिकतो, हे त्या परमेश्वरावरील, वारकरी पंथीयांचं विठ्ठलावरील आणि ज्ञानेश्वर माऊलींच्या श्रद्धा म्हणूनच हे सर्व शक्य होते. आयुष्यात जेव्हा केव्हा परमेश्वराच्या अस्तित्वाबद्दल, तो असण्याबद्दल तुमच्या मनात संदेह निर्माण होईल, संशयाला जागा होईल, तेव्हा कधीतरी एकदा हा वारीचा सोहळा, परतीचा वारीचा सोहळा पाहावाच. परमेश्वरावरील श्रद्धा.